छगन भुजबळ यांना मंत्रिपद न भेटणं ही एक मोठी शोकांतिका आहे. छगन भुजबळ म्हणजे महाराष्ट्राचा ओबीसींचा एक बुलंद आवाज म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. छगन भुजबळ हे महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री देखील राहिले आहेत आणि काही खात्यांमध्ये देखील त्यांनी मंत्रिमंडळामध्ये समावेश केला होता. पण आता मंत्रिपद न भेटल्याने छगन भुजबळ हे नाराज झालेत. मंडळी, आम्ही एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये सांगितलं होतं ओबीसी करिता सर्वात मोठा नेता हा छगन भुजबळ आणि पंकजा मुंडे हे आहेत आणि यांच्या वादामुळेच कोणाला तरी एक मंत्रिपद भेटू शकतं आणि छगन भुजबळ आणि पंकजा मुंडे यांच्यामध्ये थोडंफार काहीतरी जमत नाही, आम्ही असं देखील सांगितलं होतं, पण त्या व्हिडिओमध्ये लोकांना ते आवडले नाही. नमस्कार मंडळी, रोखठोक लोकसंग्रहमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलवरती आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मंडळी, छगन भुजबळ यांना मंत्रिपद न भेटणं एक काहीतरी बाजू असू शकते. मंडळी, छगन भुजबळ यांना विरोध करणे म्हणजे हा मराठा समाज नव्हे तर त्यांनाच आतून काही नेत्यांनी विरोध केला असं आपल्याला दर्शवत आहे. मंडळी, पंकजा मुंडे यांनी कुठलीही निवडणूक न लढता त्यांना भाजपने मंत्रिपद दिलं आहे. एकाच मतदारसंघामध्ये दोन मंत्रिपद देणं ही एक शोकांतिका आहे. एकाच मंत्रिमंडळात दोघा बहीण भावाचा समावेश होणे हे योग्य आहे, पण एकाच मतदारसंघामध्ये दोन मंत्रिपद भेटतात हे कुठेतरी चुकीचं आहे असं जनतेला वाटत आहे. मंडळी, पंकजा मुंडे ह्या महाराष्ट्राच्या ओबीसींचा एक बुलंद आवाज म्हणून ओळखला जातो, पण कालांतराने छगन भुजबळ यांचं मंत्रिपद डावललं गेलं आणि आता त्यांचा नाराजीचा सूर हा आपल्याला पाहायला मिळत आहे. कदाचित महायुतीने हा विचार केला असू शकतो, ओबीसींचा मोठा चेहरा हा पंकजा मुंडे आहेत. भविष्यात पंकजा मुंडे यांना मंत्रिपद नाही दिलं तर मराठवाड्यातील ओबीसी समाज हा नाराज होऊ शकतो. छगन भुजबळ हे जरी पश्चिम महाराष्ट्रातले असले तरी त्यांचा दबदबा हा मराठवाड्यामध्ये नाही. पश्चिम महाराष्ट्रामध्ये मराठा आणि ओबीसी वाद हा म्हणावा इतका नाही, म्हणून महायुती सरकारने पंकजा मुंडे यांचा विचार केला असावा, म्हणून छगन भुजबळ यांचं मंत्रिपद हे कापलं गेलं असावं. मंडळी, छगन भुजबळ हे एक महाराष्ट्राचे मोठे नेते आहेत, कदाचित त्यांना हे गोष्ट सहन झाली नसावी असं देखील समजून येत आहे. मंडळी, तुमची यावर प्रतिक्रिया काय आहे आणि छगन भुजबळ यांना मंत्रिपद न भेटण्याचं कारण काय असू शकतं, आपल्याला काय वाटतं कमेंट.